महाराष्ट्रातील तमाम पेन्शन फायटर ज्यांना प्रेमाने मामा असे संबोधतात असे सोनार मामा आणि मुंबई ते दिल्ली दोन हजार किलोमीटरची ज्यांनी सायकल यात्रा केली असे आपले आर डी निकम दादा यांचं सर्वप्रथम मी जुनी जुनी पेन्शनच्या मीडियामध्ये स्वागत करतो. आपल्यासोबत सोनार मामा आहे, आपण त्यांच्याकडनं काही जाणून घेऊया. मामा, सर्वप्रथम आपलं स्वागत आहे.
हा, नमस्कार.
अ, मामा, तुम्ही जवळपास वीस जिल्ह्यांचा प्रवास करून आलाय, हे कशासाठी केला?
अ, हे मी यासाठी केलं की आपल्या जुनी पेन्शन, आपल्या ज्या मोर्चाचं नाव होतं पेन्शन जनजागृती मोर्चा, जन म्हणजे जन जन समाजापर्यंत, सामान्य जनापर्यंत हा लढा पोचण्यासाठी मी हा- ही पेन्शन बाईक रॅली काढली. कारण आजपर्यंत आपण आपल्यासाठी लढलो, पण आपला लढा समाजा समाजापर्यंत जाण्यासाठी ही मी पेन्शन रॅली का- काढली होती. आणि त्यानंतर मी ज्यावेळी प्रवास करताना ज्या ज्यावेळी मी अ, प्रवास करत होतो त्यावेळी जिथे गर्दी तिथं तिथं थांबायचो आणि लोक माझी तुम्ही बाईक बघा, सर्वीकडे पेन्शन आहे, लोक विचारायचे. मी त्यांना सांगायचो की ऐंशी पेन्शन पाहिजे. मला जर समजा एखादा बेरोजगार भेटला तेव्हा विचारायचा काय झालं, का बरं फिरताय? म्हटलं तुला भविष्यात स- पे- सरकारी नोकरी लागणार आहे, तो हो म्हणायचा. म्हटलं तुला पेन्शन नाही, आम्ही तुमच्यासाठी लढतोय. म्हणजे बेरोजगार सर्व सर्व काही यामध्ये सहभागी झाले आणि प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. आणि ते आपण बघतायत की प्रचंड असा जनसागर इथं आलेला आहे.
धन्यवाद मामा. यानंतर आपल्यासोबत आहे आर डी निकम दादा, ज्यांनी दोन हजार किलोमीटरची सायकल यात्रा केली, त्यांच्याकडनं काही जाणून घेऊया. निकम दादा, आपल्याला पेन्शन असून सुद्धा आपण या लढ्यात का सामील झाला?
सर, जानेवारी महिन्यापासून आतापर्यंत जानेवारी महिन्यापासून आतापर्यंत नागपूर ते मुंबई संपूर्ण महाराष्ट्र व मुंबई ते दिल्ली अशी सात हजार किलोमीटरची पेन्शन संघर्ष यात्रा केली. उद्देश असा होता की मोगल पेन्शन द्यायचे, इंग्रज पेन्शन द्यायचे आणि या शासनाने पेन्शन बंद करून सेवानिवृत्तीनंतर वृद्ध काळात कसं जगायचं कर्मचाऱ्यांनी, हा मोठा प्रश्न आमच्या पुढे उभा राहिलेला आहे. महाराष्ट्र हे भारतात सगळ्यात प्रगत राज्य आहे. पश्चिम बंगाल, झारखंड, राजस्थान सारख्या लहान लहान राज्यांनी पेन्शन लागू केली, महाराष्ट्रानेही लागू करावी ही जनजागृती करण्यासाठी आपण महाराष्ट्रभर दिल्लीपर्यंत ही पेन्शन यात्रा केली. या शेवटच्या यात्रेदरम्यान नाशिक जवळ माझा अपघात झाला म्हणून सोनार मामांनी ही यात्रा मोटरसायकलद्वारे पुढे पूर्ण केली. धन्यवाद.
अ, धन्यवाद दादा. जर आपल्याला पेन्शन लागू केली नाही तर पुढील आपली भूमिका काय असणार आहे?
वोट फॉर OPS ही मोहीम आम्ही राबवणार आहोत सर. देशभरात एक कोटी एनपीएस धारक कर्मचारी आहेत, महाराष्ट्रात अठरा लाख शासकीय कर्मचारी आहेत आणि आमच्यासारखे सेवानिवृत्त कर्मचारी वेगळे आहेत. जर शासनाने पेन्शन नाही दिली तर आम्ही वोट फॉर OPS या मोहिमेच्या द्वारे हे सरकार बदलून टाकू. नाविलाजास्तव आम्हाला सगळ्या महाराष्ट्रात जाऊन हा प्रचार करावा लागेल की जे आम्हाला पेन्शन देतील त्यांना आम्ही समर्थन देऊ आणि त्यांना निवडून आणू.
तर तर हे होते निकम दादा आणि सोनार मामा, ज्यांनी वोट फॉर OPS चा नारा हा राज्यभर बुलंद केलाय. कॅमेरामॅन विजय सह पृथ्वी राठोड, जुनी पेन्शन मीडिया, नागपूर.